नमस्कार, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मकर संक्रांत जवळ येत आहेत, त्यानंतर बोरन्हाण केले जाते त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. पहा, आपल्या घरामध्ये लहान बाळ असतं आणि त्या बाळाची पहिली संक्रांत आली की आपण बोरन्हाण करतो. हा एक आनंदाचा किंवा खेळकळ सोहळा मानला जातो. तर बोरन्हाण का करतात? पूर्वी लोक मानायचे की संक्रांतीच्या दिवसात लहान मुलांना त्रास होऊ नये, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून बोरन्हाण करतात. आजच्या काळामध्ये हा सोहळा म्हणजे मुलांसाठी आणि कुटुंबासाठी आनंद साजरा करण्याचा एक प्रकार झालेला आहे. बोरन्हाण हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक शिशुसंस्कार मानला जातो, जो मुख्यतः मकर संक्रांतीच्या काळामध्ये म्हणजे जानेवारी ते फेब्रुवारी या दरम्यान केला जातो. हे मुख्यतः एक ते पाच वर्षांच्या मुलांसाठी असतो. हे बाळाला त्यांच्या जन्मानंतर पहिल्या संक्रांतीला करणे पारंपरिक पद्धत मानली जाते. परंतु काही कुटुंबांमध्ये पहिल्या एक ते पाच वर्षामध्ये कुठल्याही संक्रांतीला हे केलं जातं. बोरन्हाणाला विशेष असे महत्त्व आहे, कारण लहान मुलांना आरोग्य लाभावं आणि ते मजबूत व्हावे यामागे ही संकल्पना आहे. वातावरणातील ऋतुबदलांमुळे मुले आजारी पडतात, त्यांना या आरोग्य बदलां आरोग्यासाठी बचाव व्हावा या विविध आजारांपासून, त्यासाठी हे केलं जातं. तर नवीन मुलांना नवीन पदार्थ, विविध फळे चाखण्याची सवय व्हावी, कौटुंबिक आनंद, एकत्र येण्याचा उत्सव हा केला जातो. लोककथांनुसार पूर्वी करी नावाचा राक्षस मुलांना त्रास देत असे, त्यामुळे ही प्रथा सुरू झाली. पण ही आज पारंपरिक आणि आनंदाचा उत्सव मानली जाते. तर बोरन्हाण कधी करायचं? मकर संक्रांतीनंतर चौदा जानेवारीपासून ते रथसप्तमीपर्यंत हा काळ बोरन्हाणासाठी शुभ मानला जातो. बोरन्हाणासाठी एक पाट घ्यायचा आहे, घर स्वच्छ आणि सुशोभित करायचं, पाटाभोवती छान रांगोळी काढायची, सजावट करायची, काळे कपडे घ्यायचे बाळासाठी, कारण का हे थंडीच्या दिवसामध्ये उबदार मानले जातात त्यामुळे. त्यानंतर हलव्याचे दागिने, मुकुट आणि तिळाचे दागिने इत्यादी. तर आता मुलांना सजवायचं छानपैकी, काळे कपडे घालायचे, हलव्याचे दागिने घालून सुंदर करायचे तयार. हा एक उत्सव आनंदाचा मानला जातो, त्यामुळे छानशी सजावट करून घ्यायची. तर बोरन्हाण ही आपली पारंपरिक पद्धत आहे. त्यासाठी तिळगुळ, बोरं, ऊसाचे तुकडे, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, हरभरे, बिस्किट, चॉकलेट, गोळ्या, मुरमुरे, बत्ताशे इत्यादी गोष्टी लागतात. हे सर्व पदार्थ एकत्र करून बाळावरती वरून डोक्यापासून खालपर्यंत टाकायचे असतात. यामुळे मुलांना वेगवेगळे पदार्थ खायची सवय लागते आणि त्यातून नव्या पदार्थांची चव मुलांना समजायला लागते. यातून आपण एक कौटुंबिक आनंद साजरा करतो आणि कुटुंबाला एकत्र आणतो.
यामध्ये गोळ्या बिस्किटांचा वापर शक्यतो कमी असावा, कारण जे आपले पारंपरिक पदार्थ आहे त्यांची चव मुलांना व्हावी यासाठी हा सण मुख्यतः केलेला असतो. तर अशा प्रकारे आपण बोरन्हाण कसं साजरं करावं, त्यामागची पारंपरिक प्रथा काय आहे हे पाहिलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.